नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दापटी येथे श्री रामनवमी उत्सवाच्या तयारी निमित्त जुन्या आठवणींना उजाळा. जव्हार तालुक्यातील हातेरी ग्रामपंचायतमधील दापटी गाव श्रमदानाच गाव म्हणून ओळखले जाते. गेल्या 4 पिढ्यापासून तहानलेल दापटी गाव आज एकतेच्या जोरावर नावारूपाला येत आहे. कारण जव्हार तालुक्यातील पहिलं दुष्काळग्रस्त गाव. जव्हार तालुक्यातील उन्हाळ्यात पहिलं टँकरने पाणी पुरवठा होत असत. पाण्यासाठी एवढी वणवण भटकावी लागत असे की जामसर, देवतळी, वावर वांगणी येथून पाणी डोक्यावर किंवा एसटी बसने आणायला लागत होते. पण आज एकतेच्या श्रमदानाच्या जोरावर गावात 24 तास पाणी आलं आहे. अशा दापटी गावात दिनांक 5, 6 व 7 एप्रिल रोजी रामनवमी उत्सव सोहळा साजरा होत आहे. तरी परिसरातील भाविक भक्तांनी भेट देऊन प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन दापटी ग्रामस्थांकडून करण्यात आले आहे. श्री रामनवमीच्या कार्यक्रमानिमित्त गावोगावी कार्यक्रम पत्रिका वाटण्याचे काम ग्रामस्थ करत आहेत. indianews28 Jawhar तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.